ओम शांती. 27 फेब्रुवारी 2014ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, शिवजयंतीच्या निमित्ताने बाबांना व्यर्थ समाप्त करण्याची सौगात द्या. शिवजयंती, बापदादा आज शिवजयंतीची सगळ्यांना मुबारक देत आहेत. आज बापदादांनी पाहिले, मुलांच्या मनात शिव अवतरणाची खूप खुशी आहे, कारण बाबांच्या अवतरणाबरोबरच मुलांचाही दिव्य जन्म झाला. तर मुलं बाबांना मुबारक देत आहेत आणि बापदादा मुलांना दिव्य जन्माची लाख पटीने मुबारक देत आहेत. या संगमयुगात बाबांबरोबर मुलांचेही विश्वकल्याणाच्या कर्तव्याच्या निमित्त जन्म झाला. बाबांच्या बरोबरच मुलंही सोबती आहेत. सगळ्यांना उमंग उत्साह आहे की विश्वाचे परिवर्तन करायचेच आहे. आपल्या राज्यात जाण्यासाठी चेक करायचे आहे की माझ्यामध्ये संपूर्णता किती आली, कारण संपूर्ण राज्यात जायचे आहे तर तिथे दुःखाचे नाम निशान असणार नाही. आतापासूनच निर्विघ्न राहण्याचे संस्कार असायला पाहिजे. बापदादा मुलांमध्ये विघ्न विनाशकची विशेषता पाहत आहेत. संकल्पांवरही अटेन्शन ठेवायचे आहे. संकल्पही निर्विघ्न असायला पाहिजे, व्यर्थ संकल्प पण नाही. संकल्प शक्ती आहे. वातावरण कसेही असो, पण वातावरणाचा प्रभाव मनातील शुभ संकल्पांवर विघ्नरूप म्हणून नाही पडला पाहिजे. मनसा शक्ती शक्तिशाली असली की वाचा आणि कर्मणा आपोआपच शुभ राहीन.
व्यर्थ विचार आले तर वेळ जातो. वेळेची बचत करायची आहे. मुलं म्हणतात व्यर्थ संकल्प, खराब संकल्प येत नाही पण व्यर्थ येतात. बापदादा म्हणतात कधीकधी असे संकल्पही धोका देऊ शकतात, म्हणून व्यर्थही कमी करायचे. मनसा वाचा आणि कर्मणा सगळ्यांमध्ये चेक करायचे आहे. व्यर्थ किती आहे आणि चांगले किती आहे. बापदादा म्हणतात शिवरात्रीला बाबांना मुलांकडून सौगात पाहिजे. व्यर्थमध्ये खूप वेळ वाया जातो, म्हणून व्यर्थ हीच सौगात बाबांना पाहिजे आहे. ओम शांती.